आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती हिंगोलीच्या वतीने दुपारी ठीक 2 वाजून 15 मिनिटांनी 69वा सार्वजनिक धम्मचक्र परिवर्तन दिन महोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक हिंगोली येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटूकडे यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची उपस्थिती होती. यावेळी पत्रकार विजय निलावार, वकील संघाचे अध्यक्ष advocate Sunil Bhuktar, doctor Deepak More, doctor Pratibha More, पूर्णाकृती पुतळा समितीचे अध्यक्ष समाजभूषण मधुकरराव मांजरमकर, पुतळा समितीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक मांजरमकर, जिल्हा अध्यक्ष चंद्रमूर्ती मांजरमकर, ॲडव्होकेट विजय धवसे, प्रकाश कांबळे, अक्षय इंगोले, शांताबाई मोरे, इंदुमती मामडे यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
प्रसंगी अध्यक्षीय समारोपानंतर आभार प्रदर्शन उपाध्यक्ष मांजरमकर यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे.
आभार त्यांनी आल्यापासून माझ्याकडे तो कुठल्याही अशा प्रकारच्या तक्रारी नाही की डीवायएसपीने, एसपीने की याच्यामध्ये 3-10च्या प्रकरणामध्ये काही गडबड केलेली आहे, असं काहीच नाही. आणि कोकाटे साहेबाकडे तसं काहीच आलं नाही, म्हणून त्यांच्यासमोर झालो.
आहे. जिल्हाधिकाऱ्याचा प्रतिनिधी म्हणून जरी असलो तरी गेल्याही वेळेला असंच झालं होतं. काही वेळेला मी असा असतो की मी स्टेबल इथला अधिकारी आहे की जो कधी सुट्टीला जात नाही म्हणजे किंवा बाहेर जात नाही, त्यामुळे
भाग्यवान आहे तुम्ही, भाग्यवान आहे.
ती एक माझ्यासाठी एक अभिमानाची आणि भाग्याचीच गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या आपण एकंदरीत सामाजिक चळवळीतील एक क्रांतिकारी दिन म्हणला तर वावगं ठरणार नाही असा एक हा आजचा जो 69वा धर्मचक्र परिवर्तन दिन होता की ज्यातील एक महाराष्ट्रातील एक मोठ्या प्रमाणात नवबौद्ध समाजाने आपला एक शांतताप्रिय धर्माचा स्वीकार करून एक वेगळं अस्तित्व इथे निर्माण करून एक बुद्धिप्रामाण्यवाद एक स्वीकार करून जे आपण म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अनुसरून किंवा त्यांच्या घटनेवर प्रेम करणारा किंवा सर्वाधिक त्यांचं हे करून घटनेबाबत आदर ठेवून ती जी घटनेतली तत्व आपण जी म्हणतो की आपण ती सर्व राजकीय, सामाजिक किंवा आर्थिक असू ती समता प्रस्थापित करण्याच्या अनुषंगाने आपण जे घटनेचा एकंदरीत जो सार आहे तो जर हे करण्याचा हे बघितलं तर तेच आपल्याला ह्या अशा ह्याच्यातून आपल्याला समजून येणार आहे. तरी मला पुनश्च एकदा बोलवल्याबद्दल मी सार्वजनिक युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे आभार मानतो की अशा मला कार्यक्रमाला बोलवलं आणि माझा सन्मान वाढवला, याबद्दल धन्यवाद.
एक धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त युग प्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रति स्मरण करून मी अगोदर अभिवादन करतो. आपण सर्व आज त्यांच्या एका मोठ्या स्टेपच्या अनुषंगाने त्यांची आठवण करून हा कार्यक्रम घेत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वरूपाने आपले घटना रचणारे, भारताला संविधान देणारे आणि या संविधानाच्या अनुषंगाने सगळं चालणारं प्रशासन आणि आपलं शासन या अनुषंगाने जे खरोखर भारतरत्न आहेत त्यांच्या विचारांवर सर्व चालू आहे. सर्वांनी आपलं भान ठेवलं पाहिजे.